सेवक कसबे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर गोरे मॅडम, कृषी पर्यवेक्षक, त्यांनी देखील स्टेजकडे यायचं आहे. प्रीती गायकवाड मॅडम, युवा प्रशिक्षणार्थी, कळंब नगर परिषद, त्यांनी देखील स्टेजकडे यायचं आहे. फोटो घ्या. गोरे मॅडमचा सत्कार आशा कसबे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी स्टेजकडे यायचंय. तसेच प्रीती गायकवाड, युवा प्रशिक्षणार्थी, नगर परिषद कळंब यांनी देखील स्टेजकडे यायचंय. त्यांचा सत्कार मायाताई कसबे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आज आपण मायाताई मायाताई समोर यायचंय. आज आपण ज्या गावात बसलो.